नमस्कार, माझ्या टेरेस गार्डनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला व तुमच्या कुटुंबाला नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे वर्ष तुम्हा सगळ्यांना आनंदमय जावो हीच इच्छा. तर आज आपण पाहणार आहोत गार्डनमधील हजारी मोगऱ्याचं झाड. याला हजारी मोगरा का म्हणतात? तर एका झाडावर खूप जास्त हजारोच्या संख्येने फुलं येतात, म्हणून याला हजारी मोगरा असं म्हणतात. फुलांचा रंग हा शुद्ध पांढरा असून त्याला पर्पल कलरची शेड असते. लहान गोलसर असे फुलं असतात आणि याचा सुगंध हा खूप जास्त असतो. इतर फुलांच्या तुलनेमध्ये खूप सुवासिक असतात ही फुलं. विशेषतः खत आणि पाण्याची काळजी घेतल्यानंतर याला वर्षभर फुलं लागतात. तुम्ही इथं पाहू शकता की एका गुच्छामध्ये किती सारे फुलं आहेत. तर तुम्हाला हे लावण्यासाठी माती कशी हवी, तर ज्या मातीमधून पाण्याचा चांगला निचरा होईल अशी माती घ्यायची आहे. जास्त पाणी दिलं तर याची मुळं कुजतात. माती कोरडी वाटली तरच त्याला पाणी द्यायचे. पावसाळ्यामध्ये पाणी कमी द्यावे. मी हे झाड बकेटमध्ये लावलेलं आहे. तुम्ही याची फांदी देखील लावू शकता. मी एक छोटीशी फांदी लावलेली, आज त्याचं एवढं मोठं झाड झालेलं आहे. प्रत्येक 2-3 महिन्यांमध्ये याची छाटणी करावी, म्हणजे त्याला नवनवीन फांद्या येतात. अतिशय सोप्या पद्धतीने आपण हे झाड लावू शकतो. तर तुम्ही देखील तुमच्या टेरेसवरती नक्की हे झाड लावून पहा. सुंदर सुवासिक फुलं तुमच्याही देवघरातील पूजेसाठी अगदी सहज भेटून जातील. या फुलांचा उपयोग तुम्ही पूजेसाठी हार बनवू शकता किंवा त्याची वेणीही बनवू शकता. घराच्या अंगणात शोभेसाठीही वापरू शकता. अशा प्रकारे पूजेसाठी मी ही फुलं तोडलेली होती. देवघरात फुलांचं महत्त्व काय असतं हे मी तुम्हाला सांगण्याची गरज नाही, ते तुम्हाला समोर दिसतच आहे. यासाठी तुम्ही देखील हे झाड नक्की लावून पहा आणि असेच वेगवेगळे टेरेस गार्डनिंगमधील व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जर चॅनल आवडला तर ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी शेअरही करा. धन्यवाद.